गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुण्यात भररस्त्यात रक्तरंजित थरार, मामा भाच्याने सतरा वर्षाच्या तरुणीची हत्या, आरोपी चोवीस तासात गजाआड. नमस्कार, मी मीनाक्षी, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड शहरातील वाल्हेकरवाडी परिसरात रविवारी रात्री एक थरारक आणि संतापजनक घटना घडली. भर रस्त्यात मामा आणि भाच्यानं मिळून एका अल्पवयीन तरुणीची निर्घृण हत्या केली. कोमल जाधव वय सतरा वर्ष नऊ महिने असे मृत तरुणीचे नाव असून तिच्यावर धारदार शस्त्राने अनेक वार करण्यात आले. विशेष म्हणजे हल्लेखोर आरोपी सीसीटीव्हीत कैद झाले असून अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. ही घटना दिनांक अकरा मे रोजी रात्री आठच्या सुमारास घडली. कृष्णाई कॉलनी, वाल्हेकरवाडी येथे कोमल जाधव ही तिच्या घरासमोर उभी असताना दोन इसमांनी अॅक्टिव्हा दुचाकीवर येत तिच्यावर अचानक हल्ला केला. गळा, पाठ आणि हातावर धारदार चाकूने साफसाफ वार करून तिला गंभीर जखमी केलं. तिला तात्काळ वायसीएम रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पोलीस तपासात हे निष्पन्न झालं की आरोपींची ओळख उदयभान बन्सी यादव वय बेचाळीस आणि अभिषेक रणविजय यादव वय एकवीस अशी असून हे दोघेही वाल्हेकरवाडी परिसरात वास्तव्यास होते. उदयभान हा कोमलच्या घरासमोरच राहत होता आणि त्यांच्यात काही आर्थिक व्यवहार सुरू होते. याच कारणावरून दोघांनी मिळून कोमलची हत्या केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेनंतर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने पोलिसांनी आरोपींची ओळख पटवली. दोघांनी हेल्मेट घालून चेहरा झाकण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तपास अधिकाऱ्यांच्या दक्षतेमुळे आरोपींच्या हालचाली पकडल्या गेल्या आणि सोमवारी दोघांनाही अटक करण्यात आली. या प्रकरणी चिंचवड पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शहर हादरलं, महिलांमध्ये भीतीचं वातावरण. या घटनेने पिंपरी चिंचवड शहर हादरलं असून महिलांच्या सुरक्षतेविषयी पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. गर्दीच्या ठिकाणी झालेल्या या हत्येमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरणही निर्माण झालं आहे.